Let's take it to the next level.
Thank you, thank you so much. कसे आहात सगळे? तर माझं नाव rane.shubham74@gmail.com. नाही नाही, shubham rane नाव सांगू शकत नाही ना. त्याचं काय आहे, तुम्ही रेल्वे ब्रिजवर उभे राहिलात आणि खाली दगड मारलात ना, तर खाली तो 12 शुभमला लागतो. पहिल्याला लागतो तो शुभम असतोच, पण त्याला आपटून जो इतरांना लागतो ना, ते 11 पण शुभमच असतात. आम्ही सगळे शुभम मिळून एक जिल्हा करणार आहोत. राणे आडनावावर काय बोलायचं, म्हणजे पहिल्याच कॉमेडीमध्ये माझा कॉमेडियनची प्रथा पूर्ण व्हायची. म्हणजे राणे आडनावावर जोक बाहेर आणि मी आत. भावना दुखवतात लोकांच्या, बाकी काय नाही. तर माझ्या आत्याने माझं नाव शुभम ठेवलं. तिचं म्हणणं असं, तू तुझ्या जन्माच्या वेळेला एक सिरियल खूप प्रसिद्ध होती, त्यामधलं एक पात्र होतं शुभम. पण माझ्या आत्याला हे समजलं नाही की ती सिरियल इतरांच्या घरात पण लागत असणार ना. म्हणजे मी माझ्या बारशाचा सीन जेव्हा इमॅजिन करतो तेव्हा मला इथे पाळण्यात घालतायत आणि बाकी सगळे टीव्ही बघत बसले. म्हणजे बाळाचं नाव काय ठेवायचं? बाळाचं नाव आहे शुभम. मित्रा तुझं नाव काय? तुझं नाव रोहन. किती सुंदर नाव आहे. माझ्या मोठ्या बहिणीचं नाव सुनंदा, नंतरची गुंजन, आणि आता मुलगा झाला ना, हे मुलगा झाला, ये मुलगा झाला, काय करूया? टीव्ही बघूया, टीव्ही बघूया, सिरियल मधलं नाव उचलूया, लावून टाकूया. म्हणून मी नाव विचारल्यावर ईमेल आयडी सांगतो, युनिक असतो ना तो. 74 माझा रोल नंबर. ते एक बरं झालं, 74 रोल नंबर असलेला अजून कोणता शुभम नाही. तर रोल नंबरवरून आठवलं, माझा एक मित्र होता, बिचारा खूप गरीब भोळा. त्याचं नशीब एवढं फुटकं होतं ना की फुटून फुटून त्याची पावडर झाली. तो तीच पावडर उचलून खिशात घेऊन फिरायचा. म्हणजे एवढं गरीब नशीब की ह्यातलं मधलं बोट ओळखा, यातही त्याला मधलं बोट कधी सापडलं नाही. म्हणजे कसं सापडेल ना, ज्याला आयुष्यानेच मधलं बोट दाखवलंय. तर तो एक वर्षी मॉनिटर होता. म्हणजे आता तो मॉनिटर आहे तर तुम्ही म्हणजे समजू शकता की वर्गाची अवस्था काय असेल. पोरं एकमेकांना पेपरचे गोळे मारतायत, तिकडनं विमानं उडतायत, तिकडे हिरोशिमा नागासाकीवर बॉम्ब हल्ले झाले तसे होत आहेत, मागे सुनामी आलाय, चक्रीवादळ सुरू आहे. त्यामध्येही तो माझा मित्र प्रामाणिकपणे फळावर जे लोक मस्ती करतायत त्यांची नावं लिहित होता. त्यात त्याला एक पेपरचा गोळा आला आणि त्याच्या डोक्यावर बसला. तो तो उचलून मारणार इतक्यात गणिताचे सर आले. गणिताचे सर आल्याबरोबर बादशाह पिक्चर मध्ये असा सेट चेंज होतो, तसे सगळे आपापल्या जागेवर अभ्यास करतायत, रातकिड्यांचे आवाज सुरू.
आणि हातात पेपरचा गोळा धरून फक्त माझा एक मित्र, त्याला एवढा तुडवलाय. आमचं गणिताचं लेक्चरही नव्हतं, बाजूच्या वर्गात सर आलेले, त्या वर्गात नेऊन त्याला तुडवलाय बिचारा. त्यानंतर आम्ही हळूहळू मोठे झालो, म्हणजे हळूहळूच मोठे होतात ना, घपकन मोठं दुसरी गोष्ट होते. महागाई, महागाई म्हणतोय मी, महागाई. तर आम्ही मोठे झालो, इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं, म्हणजे घरच्यांनी घ्यायला भाग पडलं. केमिस्ट्रीचं लेक्चर, आम्ही काहीतरी रासायनिक प्रक्रिया करायची होती आणि मी माझ्या मित्राला सांगितलं, अरे जाऊन सांग सरांना की हे केमिकल मिळतच नाहीये. तो बिचारा भाबडा, सर सर सांगायचं विसरलो, तोतला पण होता तो. सर सर मी संपूर्ण कॉलेज बघितलं, हे केमिकल सापडतच नाहीये. अरे कोणतं केमिकल? हो नाही सापडत, ते संपलं असेल. मी त्या दुसऱ्या लॅबमध्ये पण जाऊन बघितलं, हे केमिकल सापडतच नाहीये. कोणतं केमिकल? हो सर H२O सापडतच नाहीये. तेव्हापासून सरांनी आम्हाला H२O मध्ये बघायला सुरुवात केली. नंतर आम्ही अजून मोठे झालो, थ्री इडियट्स बघून गरम गरम बाहेर आलो. म्हटलं आता पॅशन फॉलो करायचं, ऍक्टिंग करायची. हिंदी प्रायोगिक नाटक रामगाथा, ज्यामध्ये त्याला जनकाचा रोल मिळाला. जनक राजा बसलाय, अख्खा दरबार सजलाय, एका बाजूला राजे महाराजे बसलेत, एका बाजूला राणी महाराणी बसलेले आहेत. ब्लॅकआउट नंतर सीन ओपन होतो, समोरच्या टेबलवर शिवधनुष्यच नाहीये. आता गोष्ट माहिती असेल तर ते शिवधनुष्य नंतर राम तोडतो आणि नंतर त्याचा सीतेसोबत विवाह होतो. आता नाटक पुढे जाणार कसं? त्या बिचाराचं एकच वाक्य अख्ख्या नाटकात होतं, क्या यहाँ कोई शूर योद्धा नहीं जो इस शिवधनुष को उठा सके. आता समोर शिवधनुष्यच नाही. त्याने सेवकाकडे लूक दिला, सेवक हुशार होता, तो विंगेत गेला, रामाचं धनुष्य ढापून घेऊन आला, पाया पडला, टेबलावर ठेवलं. आता इथून नाटक पुढे जाईल. राजे महाराजे उठले, लावतायत ताकद, जोक संपला मित्रांनो. त्याचं काय, जो शिवधनुष्य सेवक आपल्या हाताने घेऊन आला आणि टेबलावर ठेवला, तो या राजा महाराजांना एक इंच पण हलला नाही. टेक्निकली सीतेचं लग्न सेवकासोबत व्हायला पाहिजे ना. बाय the way, मी माझा लाफ्टर घेऊन आलो, आता तुम्ही हसताच आहेत म्हणून बंद करतो.
आणि एक जनरल नॉलेज म्हणून गोष्ट सांगतो की तुमचा फोन जर कोण उचलत नसेल किंवा तुमच्या मेसेजला कोण रिप्लाय देत नसेल तर याचा अर्थ असा होतो की समोरचा तुम्हाला टाळतोय. म्हणजे ही गोष्ट तुम्हाला माहिती असेल, पण काही लोकांना ही गोष्ट कळत नाही ना. श्रीकांत दादा, कालपासून 56 फोन केलेत त्याने मला. आदल्या रात्री सांगितलं आणि मग मी इकडे. माझा पहिलाच प्रयत्न आहे आणि पहिल्याच प्रयत्नात ज्या मित्राचे मी तुम्हाला किस्से सांगितले त्याचं नाव सांगणं बनतं, त्याला क्रेडिट देणं बनतं. तर त्याचं नाव rane.shubham74@gmail.com. That's my time. Thank you so much.